नमस्कार, माझं नाव राजेंद्र भोसले. कवितेपूर्वी चार ओळी. सोबतीला स्वप्न माझे, हाक माझी या नभाला, दाखविते एक शक्ती या जगीच्या मानवाला. वाघिणीच्या हिंमतीची मीच आहे एक नारी, मी घेतली भरारी, मी घेतली भरारी. अं, कवितेचं कवितेचं नाव आहे लेक. कविता सादर करतो. लख लख नारा जगतामधला चंद्राचा उजेड नवा, लख लख नारा जगतामधला चंद्राचा उजेड नवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा, लो लेक ही दोन्ही घरचा दिवा. फूल कोवळे नाजूक सुंदर वाऱ्या संगे डौल अनावर, घर घर नाऱ्या घरासाठी तीच असते दवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा. नसताना ती घरात जेव्हा फांदीला घर हलके वाटे, डोळे लावून वाटेवरती झाडाचा का गहीवर दाटे, ती येताना घेऊन येते आनंदाचा थवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा. सासर माहेर तिला सारखे, कुणा कुणीच नाही कुणा पारखे, तिच्याच साठी शपथ गळ्याची, लोक हो लेक वाचवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा, लेक ही दोन्ही घरचा दिवा. धन्यवाद.